नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत चित्रावरून म्हणी ओळखायला. चला तर मग सुरुवात करूया. हे चित्र पहा बरं. चित्र आहे हाताचं आणि त्याच्यावर लेबल लावलेलं आहे 1,25,000चं. याच्यावरून म्हण तयार होते, झाकली मूठ 1.25 लाखाची. चला तर मग पुढची म्हण पाहूया. पहा बरं, उंटावर कोणतरी बसलेलं आहे, खाली शेळ्या आहेत आणि याच्यावरून म्हण तयार होते, उंटावरून शेळ्या हाकणे. आहे ना मजेशीर? हे चित्र पहा बरं, एक स्त्री नाचत आहे आणि दोन मुलं हसत आहेत. याच्यावरून कोणती म्हण तयार होते बरं? याच्यावरून तयार होते, नाचता येईना अंगण वाकडे ही म्हण. पुढचे चित्र पहा बरं, एक काळ्या तोंडाची मुलगी पिवळे दूध पित आहे आणि दुसरी एक मुलगी आहे ना, याच्यावरून म्हण तयार होते, पी हळद आणि हो गोरी. आहे ना गमतीशीर म्हणी? पुढचे चित्र पहा बरं, एक मासारखं काहीतरी चित्र दिसतंय. याच्यावरून म्हण तयार होते, एकाच माळेचे मणी. चला तर मग पुढची म्हण शोधूया. पहा बरं, गाजर ससा खातोय आणि याच्यावरनं कुठली म्हण तयार होईल मग? याच्यावरून तयार होते, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. चित्र पहा बरं, गाढवासमोर गवत आहे, कचरा आहे आणि गूळ असं काहीतरी आहे आणि याच्यावरून कोणती म्हण तयार होते? याच्यावरून गाढवाला गुळाची चव काय ही म्हण तयार होते. चित्र पहा बरं, एक गाय आहे आणि खाली चार वासरू दिसत आहे ना, याच्यावरून कोणती म्हण तयार होते बरं? वासरात लंगडी गाय शहाणी. एक चित्र पहा बरं, एक गाय आहे आणि तिच्या मागे कावळा दिसतोय. याच्यावरून कोणती म्हण तयार होईल? कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. आणि हे चित्र पहा बरं, हे चित्र आहे गोगलगाईचं आणि याच्यावरनं कोणती म्हण आहे बरं? तर याच्यावरनं आहे गोगलगाय पोटात पाय.
हे चित्र पहा बरं. कानाच्या मागे एक मुलगी दाखवलेली आहे आणि तिचं तोंड शेवटी लाल लाल झालेलं आहे. आणि याच्यावरून म्हण तयार होते, कानामागून आली अन तिखट झाली. पहा बरं पुढचं चित्र. काय दिसतंय चित्रात? काहीतरी दिसतंय ना भूतासारखं. मग यावरून कोणती म्हण तयार होते बरं? यावरून असतील शिते तर जमतील भूते ही म्हण तयार होते. चला तर मग पुढचं चित्र पाहूया. बघा बरं, मांजर दिसते आणि उंदीर पण दिसतोय. सांगा बरं, याच्यावरून कोणती म्हण तयार होते? याच्यावरून उंदराला मांजर साक्ष ही म्हण तयार होते. हे चित्र पहा बरं, कुठलं चित्र आहे? कोणतरी दिसतंय ना हातात हार घेऊन. याच्यावरून म्हण तयार होते, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. आहे ना गमतीशीर म्हणी? मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.